नमस्कार मित्रांनो, Rahul ॲग्रो फार्म यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे super nepier गवत बघताय. मित्रांनो, super nepier गवत याला पाणी पाजण्यासाठी आज तुम्हाला सोपे जुगाड सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही nepier गवताला पाणी पाजू शकताय किंवा ऊसाला पाणी पाजू शकताय. मित्रांनो, हे जुगाड खूप मस्त आहे. मित्रांनो, तुम्हाला जुगाड काय सांगतो, ते माझ्या पाठीमागे तुम्ही चाव्या बघताय. तर मित्रांनो, ह्या चाव्या ज्या आहेत, पण तुमचे रान एकदम उतार पाहिजे. मित्रांनो, उतार म्हणजे जास्त पण उतार नाही, पण रान एकदम लेवल पाहिजे. मित्रांनो, लेवल रानामध्ये तुम्ही अशा चाव्या करून तुम्ही पाणी चालू करून सोडू शकताय. तर इथे तुम्ही गवत कसं आले बघा, हे बघा मित्रांनो. मित्रांनो, हे nepier गवत आहे, 12 ते 15 फूट nepier गवत आलेलं आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे तुम्ही याच्या चाव्या बसवून, हे बघा मित्रांनो, चाव्या एक काय मित्रांनो, एकदम सोपा उपाय केला आहे. एक पाईप टाकलेले आहे, त्याला तोट्या बसल्या आहेत अशा या पद्धतीने तुम्ही बघा, तोट्या बसल्या आहेत आणि पाणी सोडलं आहे. 3.5 फुटाच्या सऱ्या सोडून पाणी सोडलं आहे. मित्रांनो, फक्त काय करायचं आहे तर फक्त मोटर चालू करायची आणि निवांत बसायचं, बाकी तुम्हाला काही करायचं नाही. पाणी 2-3 तासामध्ये तुमचं 1 एकर प्लॉट भिजून तयार होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हातामध्ये खोऱ्या घ्यायची गरज नाही किंवा तुम्हाला काही सुद्धा करायची गरज नाही. तुमची रात्रीची लाईट असो किंवा दिवसाची लाईट असो, मोटर चालू करायची, घरात जाऊन झोपायचं. या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो, ही आयडिया खूप मस्त अशी आयडिया आहे. तुम्ही nepier गवतालाच पाणी सोडा किंवा तुम्ही ऊसाला पाणी सोडा, खूप बेस्ट पर्याय आहे, काहीही टेन्शन नाही. तर इथे तुम्ही गवत कसं आलंय बघा. तर मित्रांनो, हे गवत कसं आलंय बघा, हे super nepier गवत आहे. आणि या गवताला मित्रांनो खोऱ्या हातात घेऊन एकदा सुद्धा पाणी पाजलेले नाही. हे बघा, खूप मस्त असं आलेलं आहे. हे बघा, पाण्याची सिस्टीम कशी आहे. आणि मित्रांनो, याला मोठ्या चाव्या बसल्यामुळे तुम्हाला विहिरीमध्ये पाणी रिटर्न सुद्धा सोडायची काही गरज नाही.